नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ईश्वरी ही रोजच्या प्रमाणे ऑफिसला जायला तयार होते आणि आपली बॅग घेऊन डिनर टेबलवर येऊन बसते आणि नम्रताला बोलते की ए ताई, दे ना पटकन चहा, मला जायला उशीर होईल, नाहीतर तो भडकूचंद आहे ना तो खूप ओरडेल माझ्यावरती. ईश्वरी असं बोलल्यानंतर नम्रता लगेच म्हणते, अगं तू विसरलीस का तुला आज ऑफिसमध्ये जायचं नाही? त्यावर ईश्वरी म्हणते, हो अगं विसरलीच मी, अगं पागलच आहे मी. अगं ताई, मी बसमधून उतरून ऑफिसपर्यंत जायचे ना तेवढ्या पाच मिनिटामध्ये पाचशे गोष्टी माझ्या लक्षात यायच्या, कारण तो भडकूचंद खूप ओरडत असायचा ना, हे केले तर काय बोलेल, ते केलं तर काय बोलल, असं ईश्वरी बोलत असते. आणि लगेच नम्रता बोलते की ईशू, आज ना अर्णव सरांना पण ऑफिसमध्ये प्रश्न पडेल, ऑफिसमध्ये कुणाला बोलायचं, कुणाला टोमणा मारायचा, कुणाला टोचून बोलायचं, असं नम्रता बोलत असते. आणि तेवढ्यात लगेच ईशू म्हणते की ते म्हणते ना तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. ईशू असं बोलल्यानंतर नम्रताला छान वाटतं, पण आत्याला मात्र आश्चर्याचा धक्का बसतात आणि त्या खूप मोठमोठे डोळे करून ईशूकडे बघत असतात. त्यावर नम्रता म्हणते, ईशू तुला अर्णव सरांची आता सवय झाली आहे ना गं, म्हणजे त्यांच्याशी भांडायची, त्यांच्यावर ओरडायची आणि आज ऑफिस नाही तर तुला करमत नाही हो ना? त्यावर लगेच आत्या आपल्या मनातल्या मनात म्हणतात की आता तिला त्या ऑफिसची आठवण यायला नको, वहिनीला फोन करायला जावा. आणि ईश्वरी आपल्या मनामध्ये म्हणते, ऑफिस सोडण्याची फार घाईच केली का मी, कुचित एकदाही म्हणाला नाही थांब म्हणून. आणि आता इकडे डिनर टेबलवरती आजी, मामा, वल्लरी मामी आणि आकाश हे सगळे सोबत नाश्ता करत असतात. आणि अविनाश मामा आजीला म्हणतात की आई, अर्णव हल्ली वेगळाच वागतो ना? त्यावर आजी म्हणतात हो. आकाश बोलायला लागतो तर तेवढ्यात आजी म्हणते, तुला पण मी चांगलं ओळखते हा, सांगू? लगेच आकाश म्हणतो नको. आणि तेवढ्यात अविनाश मामा आणि त्याला चहा आणण्यासाठी सांगतात. आणि लगेच वल्लरी मामी आपल्या मनातल्या मनात बोलतात की ह्या लोकांनी काहीही जरी ठरवलं ना तरी पण मी ते पूर्ण होऊ देणार नाही, वल्लरी आहे मी नावाची. आणि आता ईश्वरी ही राकेशजींना घरी येताना बघते आणि तेवढ्यात ती लगेच आवाज देते, राकेशजी राकेशजी असं म्हटल्यानंतर राकेशजींच्या लक्षात येतं, तरी पण ते थांबत नाही. लगेच आपल्या दरवाजाची लॉक उघडतात आणि मध्ये जातात, दरवाजा आतून लावून घेतात. ईश्वरी आवाज देत देत बाहेर येते आणि आपल्या मनाशी बोलते, राकेशजी का नाही थांबलात? कपडे खूप मळालेले होते का त्यांचे?
आणि राकेश आतमध्ये येतो, दरवाजाला पाठ लावून उभा असतो आणि आपल्या मनाशी म्हणतो की खूप घाबरलेला असतो राकेश. सुटलो रे बाबा एकदाच असं म्हणत शलाकाच्या प्रेताची विल्हेवाट लावता लावता माझ्या इंदोरला टाळावं लागतं मला, नाईलाज आहे असं म्हणून अर्णव उभा दरवाजाला घसरून तसंच खाली जमिनीवर बसतो आणि आपल्या मनाशी बोलतो की चला, आयुष्याची एक मोठी पीडा गेली, आता जगणं शलाकामुक्त झालं असं म्हणत तो हसू लागतो. आणि आता अर्णव ऑफिसमध्ये येतो आणि लगेच लावण्या तिथे कॅबिनमध्ये येते आणि गुड मॉर्निंग ए आर असं म्हणत अर्णव तिच्याशी बोलतो. युरोपची कलेक्शन फाईल आणि कलेक्शनचे अपडेट्स हवेत मला. लगेच देते, but before that one suggestion. पण तुला पर्सनल असिस्टंटची सवय झाली, सो वेल क्वालिफाईड, आपण तुला एक पी ए ठेवूया का? What say? तुझं स्केड्यूल असं म्हणून लावण्या तुझे रूल्स, तुझ्या मीटिंग्स हे सगळं हँडल करण्यासाठी आपल्याला मदत होईल. लगेच अर्णव लावण्याला बोलतो की लावण्या, सध्या मला याची काहीही गरज नाही. लावण्या बोलते की अरे पण. लगेच अर्णव म्हणतो it's finally okay, as you wish म्हणून लावण्या तिथून जाणार. तोच तिच्या लक्षात येतं की अर्णव सर आता जिथे लॉकेट ठेवलं होतं त्याकडे बघू लागले आहे. आणि आता अर्णव एकसारखा त्या लॉकेटच्या जागेकडे बघत असतो. याचा फायदा घेत मित्रांनो लावण्या अर्णवच्या खांद्यावर हात ठेवते आणि अर्णव लावण्याकडे बघते. लावण्या म्हणते, ए आर, तुला जर काही लागलं तर मी आहे इथं. ईश्वरी येण्याच्या पहिले मीच तुला बघत होते की काय हवं आणि काही नको. आणि तुला पी ए नको आहे ना, तर ठीक आहे, मी आहे इथं, मी करल तुला मदत. बाय the way Arnav, आज डिझाईनच्या मीटिंग्स आहे आणि त्या सगळं मी तुला मेल केलेलं आहे, तू बघून घे. सी यू असं बोलून लावण्या तिथून निघून जात असते आणि लगेच Arnav Miss Indore one minute असं बोलतो. लगेच लावण्या पाठीमागं वळून बघते. अर्णवच्या लक्षात येतं की आपल्या तोंडातून मिस इंदोर हे नाव निघून गेलेलं असतं आणि तो लावण्याकडे एकसारखा बघत असतो. लावण्या लगेच थांबते आणि म्हणते it's okay, ती एक सवय होती, वेळ लागतो पण सवयी ह्या सुटतातच. जेव्हा लावण्य असं बोलते तेव्हा अर्णव हा तिच्याकडे बघत असतो. आणि आता लावण्या तिथून निघून जाते आणि अर्णव आपल्या मनाशी बोलतो काय होतंय डिस्कस्टिंग हा शब्द बोलल्यानंतर तो डिस्कटिंग शब्द बोलला तेव्हा ईश्वरी त्याला बोलते सर याचा अर्थ काय? हे सगळं सीन त्याला पहिल्याचा आठवतो मित्रांनो. आणि आता अर्णव चिडतो आणि फाईल अशी आदळतो. आणि आता इकडे आत्याही वहिनीला कॉल करत असते आणि वहिनीला म्हणत असते वहिनी तुला इथं आले का मी सगळं व्यवस्थित सांगते, तू ये इकडं. आणि ईश्वरीची आई बोलते की जीव ताई तुम्ही मला एवढं अर्जंट तिकडं बोलवत आहे तर काही महत्त्वाचं आहे का, काही टेन्शन आहे का? त्यावर आत्या बोलतात नाही गं, पण तू ये इकडं, इथे आले का तू मी तुला सविस्तर सांगते.
तू लवकर ये. त्यावर ते म्हणते, ठीक आहे येते मी, पण आता मला ट्रेनचं तिकीट काढावं लागेल. ठीक आहे मी प्रयत्न करते. तेवढ्यात तिथे ना अर राकेश आलेला असतो आणि तो आत्याला बोलत असतो, गुड मॉर्निंग आत्या. असं बोलल्यानंतर आत्या म्हणते, राकेशराव अहो तुम्ही एवढे थकल्यासारखे का वाटता? त्यावर लगेच राकेश म्हणतो, काहीही बोलू नका आत्या, पैसे कमवणं हे खूप सोपं आहे पण पुण्य कमवणं खूप अवघड आहे. त्यावर आत्या बोलतात, अहो काय झालं? त्यावर राकेश म्हणतो की एका ठिकाणी डोनेट करायला गेलो होतो, तिथं ना एका आजीने प्राण सोडले. मग काय, ते आजी बेवारस आहे म्हणून त्यांना असंच सोडायचं का? त्यांचे अंत्यसंस्कार केले आणि मग मी घरी आलो, असं राकेश आत्याला सांगत असतो. राकेश बोलतो की गरजू माणसावरती अंत्यसंस्कार केले याच्याशिवाय दुसरं कुठलं पुण्याचं काम आहे? त्यावर आत्या म्हणतात की खरंच राकेश. आता राकेश बोलतो की आत्या मगाशी मला ईश्वरीने हाक मारली पण मी अंत्यसंस्कार करून आलो होतो, त्यावर कसं थांबणार? अंत्यसंस्कारवरून आल्यानंतर आंघोळ केल्याशिवाय कसं बोलणार? त्यामुळे मी काही बोललो नाही. त्यावर आत्या म्हणतात की किती विचार करताना तुम्ही सगळ्यांचा, कोण आणि कुठली बाई तिच्यासाठी तुम्ही एवढं केलं आणि मग आपल्यासा आपल्या माणसांसाठी तुम्ही काय काय कराल ना? ते आता मी काय सांगू तुम्हाला, माझ्यासारख्या माणसाला नात्यांची किंमत नाही कळणार, हे माझ्याच तोंडून कसं सांगू मी तुम्हाला? त्यावर आत्या लगेच बोलते, हो राकेशराव, लवकरच तुम्हाला तुमची काळजी घेणारं हक्काचं माणूस मिळणार याची मला खात्री आहे, असं आत्या राकेशला सांगत असतात. राकेश लगेच बोलतो, तुमचे आशीर्वाद आणि शुभेच्छा असू दे आत्या. त्यावर आत्या बोलतात की लगेच राकेश आत्याचं दर्शन घेतो आणि ते आहेतच की असं बोलतात. आत्या आता मी मगाशी थांबलो नाही ना, तर ईश्वरीला आता सॉरी म्हणून येतो. त्यावर आत्या म्हणते की ईशू आणि नमू ह्या दोघी भाजी आणायला गेल्या आहेत आणि राकेशजी ईशूनी माझ्यासाठी कालच चांगलं काम केलं बरं का. त्यावर राकेश म्हणतो, काय? अहो ईशूनी नोकरी सोडली. त्यावर राकेश असा आश्चर्यचकित होऊन बोलतो, काय सोडली नोकर नोकरी? मात्र हे बरं झालं हा. त्यावर आत्या म्हणते हूं. त्यावर लगेच राकेश बोलतो की अहो तो अर्णव राज शिर्के याच्या तावडीतून त्या सुटल्या ना, हे मात्र बरं झालं. अहो आत्या आता त्यांना दुसरीकडे तेव्हाच जॉब मिळेल बरं का. आणि लगेच तिथून राकेशजी निघून जातो आणि बरं येऊ मी आत्या असं बोलत निघून जात असतो. त्यावर आत्या म्हणते खूप डोक्याला ताप दिला असं आत्या डोक्याला हात लावतात आणि कुणाला तरी कॉल करतात. आणि आता आत्या पुन्हा एकदा ईश्वरीच्या आईला कॉल करतात आणि म्हणतात की वहिनी तू दादाला सांगितलं आहे का, तोही सोबत येणार आहे का? ठीक आहे तुम्ही दोघं पण या. आणि आता मला असं वाटतं की ईश्वरीच्या बाबतीत नक्की चांगलं घडणार आहे. आणि तेवढं बोलून लगेच आत्या कॉल करतात आणि त्या प्रश्नात पडतात की ईश्वरीच्या बाबतीत चांगलं काय घडणार आहे. आणि आता डिझाईन्स बघायला क्लायंट आलेले असतात, पण अर्णवचं सारखं लक्ष ईश्वरीच्या आठवणीमध्येच असतं. त्यावर आकाश दादा दादा असं बोलत असतो. तेव्हा अर्णव जागेवर येत असतो आणि अर्णव बोलतो की ह्या कलेक्शनचं युनिक आलं नाही अजून माझ्याकडे. त्यावर लगेच लावण्या आकाश हसतात आणि बोलतात. तेवढ्यात अर्णवला तिकून ईश्वरी ते पेपर्स घेऊन आलं असं वाटतं आणि ईश्वरी म्हणते, सर हे बघा मी आणले डिझाईनचे पेपर. लगेच अर्णव बोलतो, what you about असं म्हटल्यानंतर लावण्या आकाश हा अर्णव तिकडे बघून का बोलत आहे? अर्णव तिला बोलतो की मीटिंग संपत आली, how are you are late. त्यावर लगेच ईश्वरीच्या हातातले पेपर खाली पडतात आणि ती पेपर घेते. हो सर. ईश्वरी ते पेपर घेऊन उभा राहते. त्यावर अर्णव म्हणतो की एक तरी काम धड करायला जमतंय का तुला? आता मात्र आकाश, लावण्या, आलेले क्लायंट सगळे अर्णवकडे बघत असतात. सर ते शेड्यूल झालेलं मी तुम्हाला देतच होते, बनवतच झालं माझं आत्ताच. Miss Indore enough you am professional असं बोलतो. हे ऐकून आकाश लगे उठून उभा राहतो. लावण्या एकसारखी त्याकडे बघत असते. आकाश दादा असं बोलतो, अरे मिस इंदोर ही प्रत्येक वेळेस लेटच होते असं म्हणून तिकडे बघते तर तिथे कोणीच नसतं. आणि अर्णवच्या लक्षात येतं की आपल्याला ईश्वरीचा भास झालेला आहे. त्यावर लगेच अर्णव सॉरी बी कंटिन्यू असं बोलते आणि लावण्या लगेच क्लायंटला thank you असं बोलत असते. मी सगळे डिटेल्स मेल करते तुम्हाला असं म्हणून लावण्या त्यांना जायला सांगते आणि अर्णव पुन्हा ईश्वरी ज्या दिशेने दिसली होती तिला तिकडेच बघत असतो. आणि आता क्लायंट्स गेलेले असतात. लावण्या आणि आकाश अर्णवकडे बघत असतात. त्यावर अर्णव त्यांना बाहेर जाण्याचा रस्ता दाखवत असतं. लावण्या तिथून निघून जाते आणि आकाश अर्णवला बोलतो की दादा मी समजू शकतो. अर्णव हो असं बोलून शांत बसतो आणि आपल्या मनाशी म्हणतो, आता तर इथे उभी होती, आता तर मला दिसायला पण लागली का ईश्वरी? आणि अर्णव बोलतो, याला काय समजलं जे मला समजलं नाही ती? मी का एवढा मिस इंदोरचा विचार करतो? ती माझा विचार करत असेल का? ती ऑफिसबद्दल विचार करत असेल का? फाइंड आउट करू का? आणि आता इकडे नम्रता आणि ईश्वरी भाजीतून मंडीतून भाजी घेऊन आलेल्या असतात आणि नम्रता ईश्वरीला बोलते, ईशू तू नेहमी भाजीवाल्यासोबत खूप तंग करत असते आणि आज काहीच बोलली नाही. तुझं वागणं मला वेगळंच वाटतं, हे असं ठीक नाही. त्यावर लगेच तिथे आत्या येतात आणि त्या काय गं असं बोलतात, भाज्या नीट बघून आणल्यात ना? नमू म्हणते हो आत्या. आत्या लगेच इशूला बोलते की इशू आता नमूला जरा किचनमध्ये मदत करत जा. इशू ही नोकरी सोडून तू तुझ्या आयुष्यातलं सगळ्यात बढिया काम केलं बघ. त्यावर लगेच इशू नम्रताकडे बघतं म्हणजे आत्याला. नम्रता बोलते मी सांगितलं आहे. आणि अर्णव आपल्या कॅबिनमध्ये चक्कर मारत असतो आणि आपल्या मनाशी बोलतो की काय करू मी, सिंदूरला फोन लावू का?